आपण पाहत आहात आवाज असं की प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची मुभा आहे आणि त्यामुळे प्रत्येक पक्ष हे या ठिकाणी या निवडणुकामध्ये आपण पुढे कसे जाऊ या दृष्टीने प्रयत्न करतो आणि प्रत्येक राजकीय पक्षाचं बळ काय असेल तर कार्यकर्ता असतो त्यामुळे कार्यकर्तेची हितबूज करूनच त्याच मत समजून घेऊन पुढे जाणं हे आतापर्यंत राजकारणातला जो शिष्टाचार राहिला त्यानुसार आजच्या बैठक आहेत मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांची जिद्द मी कोल्हापुरात बघतोय जिद्दीमुळेच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चांगलं यश या भागात मिळेल तर विधानसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित यश महाविकास आघाडीला मिळेल आणि त्यामुळे एकूणच महाविकास आघाडीचा प्रमुख पक्षल थोडीशी कार्यकर्त्यांमध्ये देखील मधल्या काळामध्ये या सगळ्या पराभवामुळे अशा पद्धतीने त्यांना की शिवसेना प्रमुखांचा करिश्मा इतका आहे की पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेण्याची शक्ती ही शिवसैनिकामध्ये दे। आहे आणि त्यामुळे ठीक आहे राजकीय या शपयस्त याच्यापूर्वीच्या अनेक भारतातील निवडणुका तुम्ही बघितल्या असाल की ज्याला एकही जागा जिंकता आली नाही ते पण सत्तेत आलेले आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष ज्याला जरी कमी जागा विधानसभेत मिळाल्या असल्या तरी देखील मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकांना अभिप्रेत असणार आहे आणि लोकांच्या मनातला पक्ष जर कुठचा असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि ज्या पद्धतीने आजचं महाविकास आघाडी सरकार घोषणा करते पण लोकांमध्ये ज्या पद्धतीचा असंतोष आहे त्या असंतोषाचा फायदा निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला होईल काय व्यक्त कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की ही निवडणूक आपल्या जिद्दीने लढायचं आहे एकत्र मिळून लढायचं आहे आणि यासाठी जे काय करता येईल तो प्रत्येक कार्यकर्ता या पक्षासाठी योगदान द्यायला तयार आहे ही त्यांनी भावना व्यक्त केली तर मधल्या काळामध्ये आपण बघितलं की विधानसभा निवडणुकांच्या अनेक नेते जिल्ह्यातले काही आले निवडणूक लढवली आणि पुन्हा दुसऱ्या पक्षात गेले असे चित्र पाहायला मिळालं त्यामुळं होतरी जे घराचे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर या निमित्तानं आणले अशी भावना असं आहे की शिवसैनिकांची जी जिद्द आहे त्यामुळेच शिवसेना आज टिकून आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाचे विश्वास ठेवून कार्यकर्ते काम करत आहेत आणि आपण बघितलं असेल समाजामध्ये जो काय अन्याय होतो तेव्हा खऱ्या अर्थाने जर सुरुवातीला रस्त्यावरती कोण येतं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आणि शिवसेना नसतात त्यामुळे आमचे आणि शिवसेना पक्षाचे आणि जनतेशी एक वेगळं ऋणांनबंध आहे लोकांना विश्वास आहे की अडचणीच्या वेळेला धावून येणारा कोण असेल तर शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे त्यामुळे विश्वासाने ज्या काम आम्ही करतोय मला निश्चित यश मिळेल असं मला वाटतं मागे विधानसभेच्या काळात काय झालं किंवा लोकसभेच्या काळात काय झालं त्यापेक्षा पुढे जाऊन आम्ही चांगलं काय करणार आहोत या दृष्टीने पॉझिटिव्हली शिवसैनिकाच्या मनामध्ये विचार लढायला तयार आहे काय असं की शिवसैनिकांचं मत जे आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं मत हे घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे योग्य वेळेला योग्य निर्णय घेते